म्हणलं मी कवी आहे, तर तो म्हणला की मी बहिरा आहे. तसं घाबरायचं काय कारण नाही, चांगला कवी आहे मी, भद्रायू कवी. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की आमच्यासारख्या कवींना स्फूर्ती येते कशी, म्हणजे काव्य लिहायची स्फूर्ती येते कुठून? अहो, आम्हाला स्फूर्ती कशी येते याचं कोडं सुटलं ना तर या जगाची सगळी रहस्य उलगडतील हो. आता तुम्ही सांगा, आकाशात काळे ढग का जमतात? तोंडावर पुटकुळी का येते? वेलीवरती फूल का येतं? गावामध्ये साथीचे रोग का पसरतात? अहो तसंच ना, कोणाला शिंक का येते आणि आणखीन काय होतं हे सांगता येत नाही. आता आम्ही खरं तर कवी म्हणजे या शब्दसृष्टीचे ईश्वर, पण तरी सुद्धा स्फूर्ती येते म्हणजे मनामध्ये नेमकी कुठली आंदोलन निर्माण होतात हे स्फूर्तीचे उद्गाते असून सुद्धा आम्ही सांगू शकत नाही. पण थोडक्यात होतं कसं माहिती का, की एकदम असं अंगात संचारल्यासारखं होतं, अंगात हुडहुडी भरते, दात खीळ बसल्यासारखी वाटते आणि एखादा अंगात जोडलेला, अंगात मुरलेला जुना मलेरिया उफाळून यावा ना असं काहीतरी होतं. आणि मग असं वाटतं की द्या कागद, द्या कागद आणि खरडतो काहीतरी, द्या कागद आणि खरडतो काहीतरी. कधी कधी कागद वेळेवर मिळाला नाही ना तर जाम पंचायत होते हो. पण सध्या मला एक स्फूर्तीची देवता सापडलेली आहे, तिचं नाव शोभावती. आहा, शोभावती माझी स्फूर्तीची देवता. शोभावती तू माझी लैला आणि मी तुझा मुलायम मजनू. शोभावती, अगं शोभावती, तुझ्यावरती मी लिहिली आहे कविता. जशी ताजमहाल बांधला ना शहाजहानी मुमताजसाठी, तसा ताजमहालापेक्षाही मोठी कविता मी लिहिली तुझ्यावर. ऐकायची? ऐका ऐका, तुम्ही पण ऐका. हं? तू छोकरी नाही सुंदरी, तू छोकरी नाही सुंदरी, मिश्किल बाल चिचुंदरी. आहा आहा, म्हणणं म्हणणं आहा म्हणा बरं का, जरा कवीला बरं वाटतं. तू छोकरी नाही सुंदरी, मिश्किल बाल चिचुंदरी, काळा कडा मी फत्तरी, तू काश्मीरातील गुलदरी. माशा हल्ल्या, माशा हल्ल्या. पाताळीचा सैतान मी, पाताळीचा सैतान मी, अल्ला घरीची तू परी, आषाढीचा अंधार मी, तू फाल्गुनी मधु शर्वरी, माजूम मी तू याकुती, मी हिंग काबुली तू मिरी, अन भांग तू चंडोल मी, गोडेल मी तू मोहरी. आहा आहा, वा शाबाश, क्या बात है, वा वा वा, काय लिह. मी तो पिठ्यातील बेवडा, मी तो पिठ्यातील बेवडा, विस्कीतली तू माधुरी.
पटलं ना? मी तो पिठ्यातील बेवडा, व्हिस्कीतली तू माधुरी, काडे चिराईत मी कडू, काडे चिराईत मी कडू, तू बालिका खडी साखरी. मी घोंगडे अन लक्तरी, मी घोंगडे अन लक्तरी, मखमूल तू मऊ भरजरी. बेडौल वक्र त्रिकोणी मी, बेडौल वक्र त्रिकोणी मी, तू लंब वर्तुळ गे परी. तू 2 इंच जरी दुरी, फरलांग भाससी गे परी. तू 2 इंच जरी दुरी, फरलांग भाससी गे परी. घे बैसुनी जवळी अशी, पाप्पा छुपा मजला तरी. घे माडगे, घे गाडगे, घे गुलचमन, घे वाडगे, तांबूल घे, आंबील घे, घे भाकरी, घे खापरी, तू छोकरी नाही सुंदरी, मिश्किल बाल चिचुंदरी, मिश्किल बाल चिचुंदरी, मिश्किल बाल चिचुंदरी ग बाई.
वा, वा.